सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 11 मार्च ते 31 मार्च स्वामी प्रकट दिनांची 21 दिवसांची सेवा आपण करू शकतो. हे दिवस खूप महत्वाचे असतात. ह्या 21 दिवसांची सेवा आपण प्रत्येक स्वामी भक्तांनी केलीच पाहिजे. तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपण जी सेवा करतो ती का आणि कशी महत्वाची असते. तर 21 दिवसांची सेवा खूप महत्वाची आहे. हा 21 दिवसांचा पिरियड जर का तुम्ही गावी जात असाल, जर का तुमचे सुतक पिरियड असेल तर तुम्हाला माहिती असेल की आपली 21 दिवसांची सेवा कधी होते. बघा, तुम्ही दिवसाला स्वामी चरित्र सारामृताचे रोज एक अध्याय जरी वाचला 11 तारखेपासून, बघा मी लवकर व्हिडिओ टाकते, 11 तारखेपासून 21 पर्यंत, सॉरी 31 पर्यंत तुम्हाला रोज एक एक अध्याय वाचला तरी पण 21 अध्याय होतील. जर का नित्यसेवेत तुम्ही रोज 3 अध्याय वाचत असाल तर 3 अध्याय रोज वाचले तर 7 दिवसात तुमचा एक पारायण होतं. तर असे तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही नक्कीच हे 21 दिवसाची सेवा करा. स्वामी चरित्र सारामृताचं पठण नक्की करा. स्वामी चरित्र सारामृत वाचल्याने कोणाला प्रचिती आली नाही असं कधीही झालेलं नसेल. स्वामी चरित्र सारामृत वाचत असताना तुम्ही जर का ब्रह्मचार म्हणजे जे पण तुम्हाला काही करायचं असेल, समजा संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्हाला सर्व अटी आणि नियम लागू असतील. त्याचबरोबर तुम्हाला जर का संकल्पयुक्त सेवा नाही करायची नसेल, अगदी आपण निस्वार्थी सेवा करतो तशी जरी करायची असेल तरीही चालेल, परंतु 21 दिवसाची सेवा ही प्रत्येकाने नक्की करा. आता तुमच्या इच्छा जर का मनापासून ज्या कुठल्या इच्छा आहेत त्या बऱ्याच दिवसापासून पूर्ण झालेल्या असेल, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताची सुद्धा सेवा करू शकता. रोजचा एक अध्याय किंवा 3 अध्याय रोजचे असे तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर 11 माळीचा जप तुम्ही रोजच्या रोज करायचा आहे. जप करत असताना बरेच लोक काय करतात तर अगदी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ इतक्या फास्ट बोलतात की कदाचित स्वामी सुद्धा कंटाळत असतील की नाव घेतो की माझ्यावर मेहरबानी करतो. तर असं करू नका. अगदी गोड आणि मंजूळ आवाजात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्ही अगदी हळूवार आणि स्वतःला सुद्धा कळेल आणि हळूवार असे जे मणी आहेत आपल्या माळेचे ते हळूवार असे काय होतं कधी कधी एका वेळेला तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणता आणि 2-3 वेळेला मणी खाली जातात. असं करू नका. कुठेही जायचं नाही. सेवा कमी झाली तरीही चालेल, परंतु आपलं मन त्या सेवेत रमलं पाहिजे आणि त्यामुळेच आपल्याला सेवा अशी व्यवस्थित समजून करायची आहे. तुम्ही 11 माळीचा जप सुद्धा करू शकता किंवा तुम्ही रोजच्या रोज 21 अध्यायाचं पठण करायचं आहे. रोज एक अध्याय वाचून किंवा 3 अध्याय वाचून तुम्हाला 7 दिवसाचं एक पारायण होतं. तर बघा, अशा पद्धतीच्या ह्या ज्या सेवा आहेत ह्या आपल्याला करायच्या आहेत. ह्या सेवा आपण घरातच करू शकतो.
आपल्याला आपल्या देवघराच्या समोर एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे. त्यानंतर तुम्ही माळेवर जप करू शकता किंवा नुसतं अगदी एखादी धूप लावून तुम्ही धूप संपेपर्यंत हा जप करू शकता. बघा, स्वामींनी आपल्याला भरभरून दिलेलं आहे. ज्या ज्या वेळेला आपल्याला गरज पडलेली आहे एखाद्या गोष्टीची, ती ती वस्तू आपल्याला स्वामींनी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही सेवा स्वार्थाने करा किंवा निस्वार्थाने करा, परंतु स्वामींचं प्रेम हे प्रत्येक भक्तावर तितकंच आहे. आणि शिवाय स्वामींची जी सेवा आहे ही सेवा करत असताना कधीही तुम्ही स्वामींची सेवा मोजून मापून करू नका, कारण स्वामी ज्या वेळेला आपल्याला सुख देतात, समृद्धी, ऐश्वर जे काही देत असतात त्यावेळेला ते कधीही आपल्याला मोजून मापून देत असतात. त्याचबरोबर स्वामींवर श्रद्धा ही असायलाच हवी. बऱ्याच वेळेला काय होतं की एखादी सेवा करत असताना आपल्या मनात असं येत असतं की जी मी सेवा करतो ही सेवा फळास जाईल की का, किंवा स्वामींना हे जे करतो ते आपल्याला आपल्या स्वामींना आवडेल का, स्वामींच्या मनात काय येत असेल किंवा देवाच्या मनात आपल्याविषयी काय येत असेल. बघा, सेवा ही निस्वार्थी करायची, ती छोटी करा किंवा मोठी करा, असं नाही की खूप मोठी सेवा केली तर स्वामी खूप मोठं फळ देतील. सेवा करत असताना ती निस्वार्थी करा आणि मन प्रसन्न होईल ह्याची काळजी घ्या. कुठेही खूप गोंगाट असेल, खूप किटकिट असेल अशा ठिकाणी सेवा करू नका. आपल्या देवघराच्या समोर अगदी शांत रीतीने ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, पूर्ण दिवसात कधीही करू शकता. फक्त 12 ते 12:30 दुपारच्या वेळेत तुम्हाला ही सेवा करायची नाही. असं म्हटलं जातं की त्यावेळेला दत्त महाराज हे भिक्षा मागायला निघालेले असतात 12 ते 12:30च्या वेळेला, त्यावेळेला आपल्याला ही सेवा करायची नाही. बाकी तुम्ही ही सेवा ब्रह्ममुहूर्तापासून रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता. तुम्हाला जसा वेळ असेल तशी तुम्ही सेवा करू शकता. जर का तुम्ही गावी जाणार असाल तर तेवढ्या दिवस तुम्ही सेवा स्किप करा, कारण आपल्या देवघरासमोर आपण बसून करणार आहोत. त्यानंतर तुम्ही आलात, सेवा चालू केली तरीही चालेल. आता महिला वर्गांना काय होतं, एखादा ग्रंथ वाचायला घेतात, त्याच्यातले अध्याय वाचायला घेतात आणि मध्येच मासिक धर्म येतो, मग तेवढे दिवस स्किप करून ती सेवा पुन्हा कंटिन्यू करा. असं नाही की ती सेवा नव्याने करायची. काय असतं ना, शेवट आपल्या मनाचे भाव. देवाला सर्व काही आवडत असतं, पण आपणच असा विचार करतो की हे देवाला आवडेल का, ह्या गोष्टी चालतील का, त्या गोष्टी चालतील का. तर काय आहे ना, देवाने कधीही सांगितलं नाही की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. पण काही गोष्टी आपण स्वतःच ठरवलेल्या आहेत, आपल्यावर लादल्या गेलेल्या आहेत, आपण घरातल्यांवर लादतो. असं काही करू नका. आपलं मन हे नेहमी प्रसन्न ठेवा आणि स्वामींवर नेहमी श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा आपल्या भक्तीवर. आणि त्याच वेळेला आपण ज्या वेळेला भक्ती आणि विश्वास, श्रद्धा असं सर्व काही एकत्र करतो त्यावेळेला खरंच आपल्याला शुभ फळ आपल्या जीवनात मिळत असतात. आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं नक्कीच पठण करून बघा. त्या इच्छा आपल्या स्वतःच्या चांगल्यासाठी असाव्या, इतरांच्या चांगल्यासाठी असाव्या. कधीही इतरांचं वाईट होईल अशा गोष्टी करू नका, अशासाठी सेवा करू नका, तर त्या कधीही स्वामी स्वीकार करणार नाही. खूप साऱ्या गोष्टी आहेत, नक्कीच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येईल. पण तत्पूर्वी हे जे ओम आयुर्वेद हेअर ऑइल मी स्वतः बनवलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेल्यावर व्हॉट्सअपच्या नंबरवर हाय करा आणि ह्या तेलाची पूर्ण माहिती जाणून घ्या. ह्या तेलाने आपले केस सुंदर लांब सडक काळे भोर होतात. अकाळी जर का पांढरे होत असतील, खूप सारे गळत असतील, तर ह्या सर्व समस्या दूर होतात. ह्या तेलाची माहिती पूर्ण व्हॉट्सअपच्या नंबरवर देण्यात येईल. हा तेल खूप छान आहे, मी स्वतः बनवलं, त्यामुळे 100% प्युअर आहे. तर अशा काही गोष्टी असतात ज्या आपण 21 दिवसात करू शकतो. घरात साफसफाई आहे ती केलीच पाहिजे, देवांना दिवे आहेत लावलेच पाहिजे. आपलं मन प्रसन्न राहण्यासाठी आपण दारात आपल्या देवघराच्या समोर नक्कीच रांगोळ्या घातल्या पाहिजेत. जे काही तुम्हाला करता येईल तुमचं मन प्रसन्न ठेवण्यासाठी ते तुम्ही करू शकता आणि तुम्हाला सेवा सुद्धा नक्कीच करायच्या आहेत. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.